मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत.
आमच्यासारख्या कलावंतांची कुठेतरी दखल घ्यावा आणि एखादा सरकारी पुरस्कार वगैरे आम्हाला मिळावा हीच अपेक्षा. तर सांगायचं जर तुम्हाला म्हटलं तर माझी 40 वर्ष तमाशा क्षेत्रामध्ये सोंगाड्या म्हणून सर्व्हिस झालेली आहे. महाडिक साहेबांच्या तमाशा फडामध्ये जवळजवळ 35 ते 36 वर्ष मी काम केले आणि मानधन बी मिळतंय मला, पण ते तुटपुंज मानधन मिळतंय, त्याच्यामध्ये काही भागाभाग होत नाही. आणि 40 वर्षाची सर्व्हिस तमाशा क्षेत्रात झाल्यामुळं आता मनामध्ये फक्त एकच अपेक्षा आहे, सरकार दरबारी आमच्यासारख्याचा सुद्धा मान सन्मान व्हावा एवढीच अपेक्षा आहे. आणि म्हणून मी शासनाला माझ्या गीताद्वारे काय विनंती करतोय ऐका. रसिकांची आम्ही केली सेवा, रसिकांची आम्ही केली सेवा, दुःख बाजूला ठेवून सार, दुःख बाजूला ठेवून सार. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. लय कलावंताच अवघड जिन, धड तमाशाला घरीच मन. लय कलावंताच अवघड जिन, धड तमाशाला घरीच मन. कापडी भांडवला संग राहून महाराष्ट्रात केलं भ्रमण. जीवन धोक्यात हे कलाकाराच, जीवन धोक्यात हे कलाकाराच, जाणून घ्यावा खर, तुम्ही जाणून घ्यावा खर. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. कहर केला या तरुण पिढीनं, अर्धी कपडे घालायची आली फॅशन. दिवस तमाशाला आले कठीण, त्यात कोरोनाने केलं हे अवघड जगणं. कलावंत आधार द्या सरकार, कलावंत आधार द्यावा सरकार, थोडी करून आमची कदर, थोडी करून आमची कदर. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. मिळता पॅकेज मालक खाई तुपाशी, राहतो कलावंत मात्र उपाशी. करा विचार आमचा जराशी, ही विनंती तुमच्या चरणाशी. उचली पोटी करते दमदाटी, उचली पोटी करते दमदाटी, असा चालतोय गैरप्रकार, असा चालतोय गैरप्रकार. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. वाहून कलेला सार जीवन, कलेद्वारे केलं समाज प्रबोधन. विनंती ह्या कलाकाराची मान्य करून, व्हावा सरकारी दरबारी मान सन्मान. रमेश खुडे इथं लिहितो गीता, रमेश खुडे इथं लिहितो गीता, सरस्वतीला जोडून कर, सरस्वतीला जोडून कर. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. रसिकांची आम्ही केली सेवा, अहो रसिकांची आम्ही केली सेवा, दुःख बाजूला ठेवून सार, दुःख बाजूला ठेवून सार. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार. आता तुम्हीच मायबाप सरकार, करा आमचा जरा विचार, करा आमचा जरा विचार, करा आमचा जरा विचार.